औंढा नागनाथ महसूल विभागाच्या उलट्या बोंबा. पूर्णा नदी पात्रामध्ये दिवसा व रात्रीला रेती माफियाचे वाहने खुलेआम रेती तस्करी करीत असताना तहसीलदार विठ्ठल परळीकर, तलाठी मंडळ अधिकारी यांना उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती महसूल विभागामध्ये निर्माण झाली आहे. औंढा नागनाथ तहसीलदार विठ्ठल परळीकर कार्यालयाच्या दालनात येतात. 12 नंतर दालनासमोर कोतवाल ठेवून बाहेरून दरवाजा लावून बसल्याने दालनासमोर तासन तास उभे राहून गोरगरिबांची कामे होत नसल्याने तहसीलदार विठ्ठल परळीकर बसले झाकून. गोरगरीब लोक बघतात नेहमीच वाकून. पूर्णा नदी पात्रामधील रेती माफियांसोबत करतात खुलेआम भ्रष्टाचार. औंढा महसूल पथकामधील नायब तहसीलदार लता लाखाडे, मंडळ अधिकारी सुजाता गायकवाड, तलाठी बांगर खंदारे कर्मचाऱ्यांनी महसूल प्रशासनाची गाडी MH 38 9900 रोडवर टिप्पर समोरून उभी करून MH 38 D 9099 हे हायवा टिप्पर 28/12 रोजी तहसील परिसरामध्ये लावले. परंतु तहसीलदार विठ्ठल परळीकर व महसूल प्रशासनाला राजकीय वरदहस्तांनी देवाण घेवाणीचा घोडा लावताच टिप्पर सोडले. टिप्परवरती दंडात्मक कारवाई का झाली नाही अशी वारंवार माहिती देण्यास विठ्ठल परळीकर यांची टाळाटाळ होत असल्याने तहसीलदार विठ्ठल परळीकर प्रशासनाचे व महसूल कर्मचारी विभागाचे खुलेआम भ्रष्टाचाराचे राज्य महामार्गावरती महसूल विभागाचे बोलके चित्र दिसून येत आहे.